नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण शास्त्रोक्त देवपूजा कशी करावी आणि पूजेसाठी काही महत्त्वाचे नियम जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम सकाळी उठल्यावर आपण स्नान केले पाहिजे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून देवपूजेसाठी बसावे. त्यापूर्वी आसन घ्यावे, कारण देवपूजेचे फळ जर आपल्याला हवे असेल तर आसनाची खूप गरज आहे. आसन न घेता देवपूजा केली तर ते सर्व देवपूजेचे फळ भूमीला प्राप्त होते. त्यामुळे न चुकता देवपूजेच्या आधी आसन घ्यायला हवे. आपल्या घरामध्ये नित्य नियमाने देवपूजा केल्याने मनशांती लाभते. तसेच घरात पवित्र आणि प्रसन्न वातावरण राहतं. कुटुंबातील सर्व सदस्य सुखी राहतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. आपण रोज पूजा करत असताना काही नियमांचे पालन केले पाहिजे. कपाळाला गंध किंवा कुंकूचे तिलक असावे. मन एकाग्र असावे. आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा मध्येच उठून जाऊ नये. देवघरात आपल्या उजव्या हाताला शंख व डाव्या हाताला घंटी असावी. आपल्या डाव्या बाजूला समई व उजव्या हाताच्या बाजूला तुपाचे निरंजन ठेवावे. फुले वाहताना कायम देठाची बाजू देवाकडे करावी. विड्याची पाने कायम सरळ व देठ देवाकडे असावे. नारळाची शेंडीसुद्धा देवाकडे असावी. पूजेचा विधी. पूजेचा विधी हा आचमन करूनच करावे. डाव्या हातात पळी घेऊन त्याने उजव्या हातावर पाणी ओतून ते पाणी प्राशन करावे. ही कृती तीन वेळा करून एकदा उजव्या हातावरून ताम्हणात पाणी सोडावे. पूजा करताना तसेच कोणत्याही शुभ कार्य करताना कपाळी तिलक धारण करावा. स्वतःला तिलक लावताना उजव्या हाताच्या मधल्या बोटाने लावावा. देवपूजेच्या अंतर्गत कलश, शंख, घंटा, दीपपूजन करावयाचे असते. प्रथम पूजेसाठी घेतलेल्या पाण्याच्या कलशाचे पूजन करावे. मंत्र ज्ञात नसल्यास स्मरण करून कलशाला गंध, अक्षदा, फूल व्हावे. त्यानंतर शंखपूजन करावे. गंध फुलं वाहून नमस्कार करावा. शंखाला अक्षदा वाहू नये. त्यानंतर घंटेचे पूजन करावे. घंटा वाजवावी. दीपपूजन करावे. ब्रह्मस्वरूप दीप किंवा समईचे पूजन करून नमस्कार करावा. शुद्धी म्हणजे पूजन झालेला शंख, कलश यातील थोडे पाणी एकत्र पळीमध्ये घेऊन तुळसपत्र घेऊन सर्व पूजा साहित्य व स्वतःवरती प्रोक्षण करावे, अर्थात पाणी शिंपडावे. ध्यान किंवा स्मरण करावे, अर्थात ज्या देवतेची पूजा करणार त्या देवतेचे स्मरण करावे. दररोज पूजेत आपल्या कुलदेवतेचे स्मरण करावे.
षोडशोपचार पूजा या प्रकारे करावी. एक. आवाहन. देवाचे नाव घेत देवाला आवाहन करावे. यात देवाला अक्षदा वाहाव्या. दोन. आसन. देवाला बसायला आसन द्यावे. तीन. पाद्य. देवाचे पाय धुवावे. चार. अर्घ्य. गंध, फूल, नाणे, सुपारी एकत्र घेऊन पाण्याबरोबर देवाला अर्पण करावे. पाच. आचमन. देवाच्या मूर्तीवर पळीने पाणी सोडावे. सहा. स्नान. देवाला पाण्याने स्नान घालावे. पंचामृत स्नान. प्रथम दुधाने स्नान, नंतर सु शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षदा, फुलं वाहून नमस्कार करावा. नंतर देवाला दह्याने स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षदा, फुलं वाहून नमस्कार करावा. घृतस्नान अर्थात देवाला तुपाचे स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षदा, फुलं वाहून नमस्कार करावा. देवाला मधाने स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षदा, फुलं वाहून नमस्कार करावा. देवाला साखरेने स्नान घालावे. त्यानंतर शुद्ध पाण्याने स्नान करून गंध, अक्षदा, फुलं वाहावे. गंधोदक स्नान. देवाला थोडे गंध पाणी एकत्र करून त्याने स्नान घालून शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, फुलं, अक्षता वाहावे व नमस्कार करावा. उदबत्ती दिवा ओवाळून पंचामृत किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. ज्या देवाची पूजा करत आहात त्या देवाची स्तुती मंत्र श्लोक म्हणत देवावर पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक झाल्यावर देवाला अत्तर आणि स्नान घालून कोमट पाण्याने देवाची मूर्ती स्वच्छ करावी. नंतर देवाला स्वच्छ वस्त्राने पुसून आसनावर ठेवावे. सात. वस्त्र. देवाला कापसाचे वस्त्र व्हावे. आठ. यज्ञोपवीत. देवाला जानवे घालावे. आचमनासाठी आपल्या उजव्या हातावरून ताम्हणात पाणी सोडावे. नऊ. चंदन. देवाला अनामिकेने चंदन लावावे. नंतर देवाला अलंकार घालावे. अलंकार नसल्यास अक्षता वाहाव्या. परिमल द्रव्य अर्थात हळद, पिंजर, शेंदूर, अबीर देवाला वाहून अत्तर लावावे. दहा. पुष्प. देवाला सुगंधी फुले, माळ, गजरे, तुळस, दुर्वा, बेलपत्र अर्पित करावे. अकरा. धूप. देवाला उदबत्ती ओवाळावी. बारा. दीप. देवाला शुद्ध तुपाचे निरांजन ओवाळावे. तेरा. नैवेद्य. देवाला नैवेद्य दाखवावा. साखरेचा नैवेद्य दाखवण्यास देखील हरकत नाही. जेवणाचा दाखवायचा असल्यास केळीच्या पानावर पदार्थ वाढावे. देवासमोर पाण्याने चौकोनी मंडल करून त्यावर नैवेद्याचे पान ठेवून अर्पण करावे.
हात धुण्यासाठी, मुख धुण्यासाठी, आचमनासाठी ताम्हणात चार वेळा पाणी सोडावे. देवाला अत्तर लावावे. नंतर देवाला विडा द्यावा. यात आपण दोन विड्याची पाने व सुपारी आणि नाणे ठेवावे. देवाला श्रीफळ तसेच इतर फळे अर्पित करावी आणि नंतर देवीची आरती करावी. चौदा. प्रदक्षिणा. प्रदक्षिणा करावी. जागा कमी असल्यास स्वतःभोवती उजव्या बाजूने फिरावे. पंधरा. नमस्कार. साष्टांग नमस्कार करावा. सोळा. मंत्रपुष्पांजली. दोन्ही हातात फुले घेऊन मंत्रपुष्प म्हणून दोन्ही हाताने देवांच्या चरणाशी फुलं अर्पण करावी. शेवटी हात जोडून देवाची प्रार्थना करावी. काही चूक झाली असेल तर क्षमा मागावी. पंचोपचार पूजा म्हणजे पाच उपचारांनी जी पूजा करतात त्याला पंचोपचार पूजा म्हणतात. गंध. देवाला गंध लावावे. पुष्प. देवाला फुलं अर्पित करावी. धूप. देवाला धूप किंवा उदबत्ती ओवाळावी. दीप. देवाला तुपाचे निरांजन ओवाळावे. नैवेद्य. देवासमोर पाण्याने चौकोनी मंडल करून त्यावर नैवेद्य ठेवून देवाला दाखवावा.